शिक्षक भरतीला निवडणूक आयोगाचा हिरवा कंदील मिळालेला आहे. आचारसंहितेमुळे शिक्षक भरती रखडलेली होती. शिक्षक भरती सुरू ठेवण्यास निवडणूक आयोगाची आता परवानगी मिळालेली आहे. जिल्ह्यांमधील मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती प्रक्रिया सुरू होणार आहे. धनंजय दळवी आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. धनंजय, खरं तर मोठी बातमी म्हणावी लागेल, शिक्षक भरतीला निवडणूक आयोगाचा हिरवा कंदील मिळालाय, काय अधिकचा तपशील आहे?
अमित, नक्कीच आपण जर पाहिलं तर राज्यातील शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबवण्यात जी शिक्षक भरती प्रक्रिया होती त्याला केंद्रीय निवडणूक आयोगाने हिरवा कंदील दाखवलेला आहे. आचारसंहितेमुळे या भरतीवर निर्बंध आले होते आणि गेल्या काही दिवसांपासून ही प्रक्रिया जी आहे ती रखडलेली पाहायला मिळते. मात्र आता जे आहे ती शिक्षक भरती प्रक्रिया सुरू ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाने ती परवानगी जी आहे ती दिलेली आपल्याला पाहायला मिळते. त्या त्या जिल्ह्यातील जी मतदान प्रक्रिया ती पूर्ण झाली की जिल्ह्यातील नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्याचे आदेश देखील आयुक्तांनी दिलेले आहेत. त्यामुळे या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून 25 फेब्रुवारी 2024 रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची निवड जी आहे त्या शिफारस असलेल्या सर्वसाधारण गुणवत्ता व्यवस्थापन जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या आणि त्यानुसार आता हा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच शिक्षक भरतीला आता आचारसंहितेमध्ये जे आहे ते निवडणूक आयोगाने हिरवा कंदील दिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चित धनंजय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर विद्यार्थी नेते अमोल वेटम आपल्या सोबत आहेत. अमोलजी, Pudhari Newsमध्ये तुमचं स्वागत. मोठी बातमी खरं तर येते, शिक्षक भरतीला निवडणूक आयोगाचा हिरवा कंदील मिळालेला आहे. इच्छुकांना याचा कसा फायदा होईल?
ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये निवडणूक झाली त्याच्यासाठी आनंददायी बातमी आहे. आता त्याची अंमलबजावणी योग्यरित्या होणं हे आता काम आहे आणि त्यासोबतच उच्च शिक्षण विभाग व तंत्र शिक्षण विभागातील शिक्षक भरती देखील होणं आता गरजेचं आहे. आता शालेय शिक्षणाला ज्याप्रमाणे आता हिरवा कंदील दिला आहे त्याचप्रमाणे उच्च शिक्षण व तंत्र शिक्षणच्या शिक्षक भरतीला देखील हिरवा कंदील द्यावा अशी मागणी देखील आम्ही करत आहोत.
निश्चित अमोलजी, धन्यवाद तुम्ही संवाद साधल्याबद्दल.